हाय फ्रेंड, नमस्कार सगळ्यांना. तर चला मित्रांनो, इथे चाललंय माझा स्वयंपाक. आज स्वयंपाकात बघा काय काय चाललंय. आता मी देते वरणाला फोडणी. इथे आहे शापूची भाजी, अजून झाली नाही बघा, चालली मस्तपैकी डाळ घालून शिजवतीये. आणि इथे भात झालाय, इथे पण भात झालाय. आता म्हटलं मिक्स वरण केलेले आहे, तर मिक्स वरणाला फोडणी द्यावं. तर हे बघा मस्त फोडणी देते. चला मित्रांनो, तुमचं झालं का स्वयंपाक? काय नाही, काय झालं, लाईट गेली होती म्हणून स्वयंपाकाला उशीर झाला मला. मित्रांनो हे बघा, इथे वरणाला फोडणी टाकली मी. आता इथलं घेते क्लीन करून. आणि बघा आमचा हिमांशू काही काम करत नाही आता सध्या. हिमांशू पण डोक्याला ताप द्यायला लागला, नुसता त्रास देतो, नुसता त्रास देतोय. मी भाजीला जाऊस तर बघा त्यांनी दिवाण सुद्धा स्वच्छ केलं नाही, काही स्वच्छ केलं नाही, कचरा सुद्धा टाकत नाही.
तर तू आता निवडले भाजीवरून आल्यावर.
हम्म निवडलं नाही, निवडलेलं दोन दिवसापूर्वीच आहे.
तेच जे काय ते मी बोललो ते.
हा ते आता चला, तर मी आवरते आता, हे सगळं कचरा टाकते. तर चला मित्रांनो, मित्रांनो इथे आम्ही बसलो <laughs> जेवायला. म्हणजे काय म्हणतोय,
तोंडात घास होता म्हणून इशाऱ्याने.
हम्म काय खातोय?
या जेवायला. शेपूत भाजी, आपलं भाजीत नाही माहित नाही, शेपूची भाजी, चपाती, फोडणीची डाळ आणि राईस,
हे बघा इथे दिलं तनिष्काला वरण भात, तर दालचा.
दालच्या,
काय दिला? दालचा. बघा ती काय म्हणते, हा बघा ती म्हणते मोबाईलला सिंचन लावून द्या तरच मी जेवणार आहे, नाही तर नाही जेवणार आहे.
नाहीतर मग उपवास.
बघा बघा ब्लॅकमेलिंग इतकी करते, तुम्ही दिलं तर मी खाणार आहे, नाही तर नाही. आज तर आम्ही टी व्ही पण नाही लावला, मोबाईल पण नाही लावला. चला तर मित्रांनो, इथे मी पण जेवायला बसली आहे. बघा दोन तीन घास खाऊन झाले. मग ते चपाती भाजी खातीये, इथे भात आहे, वरण आहे. तर या जेवायला.